कशी आहेत मित्रांनो? लगा मस्त पैकी हिरवागार चारा खात बसली ती मिळून मिसळून. अरे लगा बैल लय मिळून मिसळून राहते ती लय नका. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मस्त की आपलं ट्रॅक्टरने सगळं हिरवगार गवत आणून टाकलं होतं. ही आपली जमीन साफसफाई करून घेतली. नदी किनाऱ्याची जमीन आहे बाबा. मस्तपैकी साफ करून घेतली. सगळं गवत होतं बाबा बेकार. आता ही मस्तपैकी बैल दोन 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 बैल घेऊन लका जाऊ की. काय लका सांगायचं, लका जाताना हिरवागार रस्ता आहे, पण लका साईडची झाडी हिरवीगार आणि रस्ता लय अडचणीचा, नदीकडे जायचा रस्ता आहे तो आपला. म्हणलं जरा मी म्हणलं साफसफाई बी करून घेऊ. परत नंतर कळालं का बैलांना बी कळायला पाहिजे की लका रस्ता नंतर पावसाळ्यात असं हिरवगार झाल्यावर आपला हाच रस्ता आहे. म्हणून म्हणलं साफसफाईच करायची नाही म्हणलं, पहिलं फक्त दावणीच्या इकडे साफसफाई करून घेतला. म्हणलं आता दोन दोन बैल जाऊन रस्ता बी कळावं म्हणलं. परत पाऊस पडला नंतर लका हिरवगार झाल्यावर बैलांना कसं कळणार लका वरच्या शेतात जायचा रस्ता कसा आता. मग परत साफसफाई केलं विसरतील की लका. म्हणून म्हणलं साफसफाईच केलं म्हणलं, ही गवताचा रस्ता जायची म्हणलं त्यांना बी कळावं म्हणलं लका. म्हणलं दोन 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 बैल घेऊन हे सरजा राजा म्हणलं दणका ह्यांना पहिली आपली बैल हीच आहेत म्हणलं, ह्यांना घेऊन जाऊ म्हणलं लका पुढं मस्तपैकी. मग काय टेन्शन नाही, ही आपली नवीन बैल आहे. चल मस्तपैकी पटपट पटपट बैल घेऊन जाऊ आपली लका तिकडं दावण आहे आता मस्त. लका हात गवतावर उड्या मारायला. अरे चल लका, म्हणजे ते मस्तीच करावं जमतंय लका तुला तर. चल हट हट, अरे हट रे लका. ही लय निवांत गरीब बैल आहे ते लका, मारत नाही ते काय नाही ते, निवांत मस्त पोट भरून खाल्ली ते आता. तर मस्त हा आपला रस्ता लका हिरवागार, काय सांगायचं दा. हे आपल्या नदीकडे जाताना अडचणीचाच रस्ता आहे. म्हणलं मस्तपैकी धिंगाणा करत जावं म्हणलं. आता सगळे लाईनीत बैल निघालते, मस्तपैकी जायचं तिकडं मस्त नवीन दावणीला नवीन बैल बांधायची. आणि आता मजा लय दणका येणार आहे. आता बैलांना असं एकदम असं अडचणीतला रस्ता पार करत जायचा. काय सांगायचं अरे बैल लय धिंगाणात. ओय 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 ओय, अरे हे तर काय झाडावरच उड्या मारायला छोट्या छोट्या. <laughs> मजा आली वाटते लका. बरं झालं ही साफसफाई केली नाही त्यांना अडचणीतनं जायला लका बैलांना मजा यायली लका. दणका गिराव. तर मस्तपैकी जरा पळवू बैल आणि लका डाय चल. अरे हो, अरे वा, हट, अरे हो हट, चल लका. बैल मस्तपैकी पळवत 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 आणली बाबा इकडं. काय असं मस्तपैकी टर्न मारून धिंगाणाच मग लका. कशा ही अडचण हिरवीगार नदी शेजारी लका जमीन म्हणल्यावर सगळी हिरवीगार असतेच म्हणलं लका, काही टेन्शन नाही लका. इथं बी गवत खायले बैल, खाऊ दे बाबा लका, पोट भरून खाल्ले. तिकडं बी लका हिरवगार दिसली की सुट्टीच देत नाही ती. नुसतं काय दिसेल की लगेच चम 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 खायला लका मजाच. <laughs> मस्तपैकी नुसतं दणका पळवत ए चल टा डा डा डन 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 मस्तपैकी हो का आली आता आपली नदीपसली जमीन आली मस्तपैकी. आता बांधणं बिंधणं घेऊन बैलांना बांधून बिंधून घेतले की लागा टेन्शनच नाही. नंतर काय लागा निवांत. अरे हो दमानी मस्तपैकी आता खुटी रोवून घेऊ. असं खुटी रोवून घेतली की टेन्शन नाही. म्हटलं कसं एकदा आता ही नदीपाशी बैल बांधली मस्त, जरा वरच्या शेतावरती गवत टाकले का ती सुकलं असलं ते नुसतं जाळून बिळून घ्यावं मस्तपैकी. आणि मस्त इथं खुटी ठोकून घेतले, टेन्शन नाही. म्हटलं आता सगळी बैल बांधून निवांत आणि त्यांना काय आता हिरवागार चारा घातल्यानंतर पाण्यावर घेऊन जाऊ, पाणी पाजू. कसे थांबले ते निवांत, लागते विश्वास आहे का मालकावर. एक एक मस्तपैकी दोन दोन बैल ओढत मस्तपैकी बांधून बिंधून घेऊ, म्हणजे टेन्शन नाही. हाला का आता काय मस्तपैकी आता दुपार होत आली आहे, मस्त दावणी बांधायची आणि थेट मस्त तिकडं जाऊन आता आराम करायचा. आता आपण मस्त बैल राहतील इथं थोडं मस्त वरच्या शेतावर जरा थोडं काम आहे, म्हटलं पटकनी करून घ्यावं, टेन्शन नाही. एकदा बांधून बिंधून ठेवली की बिनकुरीच मग का मस्त खोटी बिटी मस्तपैकी ठोकलेले, टेन्शन नाही. काय आता आपली तर बैल गरीब आहे, तिकडे नदीकडे तर काय जाणार नाही ती. म्हटलं काय टेन्शन नाही, म्हटलं राहू दे का मस्तपैकी बांधू, काय गेले तर काय पोहते ती, काय टेन्शन नाही. म्हणलं आपला आणि विश्वास आहे का तिकडं काय. आता मग अशी तर वरच्या क्षेत्रावर मोकळीच होती, काही कुठे गेलीच नाही ती. त्यांना माहिती होतं मालक वेळेत येणार, हिरवागार चारा देणार, काही टेन्शन नाही. मस्तपैकी आता इथं ठेवतो बैल मस्त कुटीला बांधून, टेन्शन नाही. डायरेक्ट आता संध्याकाळी जाऊ, सायंकाळी बसा नुसतं रवण करत मस्त खाल्लेला हिरवागार चारा. आता पटकनी मस्तपैकी मी जरा छोटी मोठी माझी काम आहे ती मी लटकनी पटकन करून येतो बैलांनो. हा हो मस्तपैकी आता ही दोन जोड बांधू, टेन्शन नाही. लोका लय भारी भारी पुढचे व्हिडिओ होतं, लय दणका लका जबरदस्त व्हिडिओ. मस्त कशी दिसते दावण, आ आ जबरदस्त का एकाच.